अकोला हैदराबाद राष्ट्रीय महामार्ग मोकळा झाला असून गेल्या मागील 2 दिवसापासून पूर परिस्थिती निर्माण झाल्यामुळे राष्ट्रीय महामार्ग हा बंद करण्यात आला होता. अनेक वाहनाच्या लांबच लांब रांगा लागल्या असून त्या ठिकाणी वाहतूक सेवा ठप्प झाली होती. आज दुपारी 1च्या दरम्यानपासून राष्ट्रीय महामार्ग हा सुरळीत चालू केले असून अनेक वाहने ही सुरळीत सोडण्याचे काम प्रशासनाच्या वतीने सुरू करण्यात आलेलं आहे. आपण छायाचित्राच्या माध्यमातून पाहू शकतो, हा राष्ट्रीय महामार्ग अकोला हैदराबाद असून वाहने सुरळीत चालू झाले आहेत.